नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री राज ठाकरेंच्या भेटीनंतर चक्र फिरली. मनसे नेत्यांनी घेतली शिवसेनेच्या महत्वाची शिलेदारांची भेट. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये तासभर चर्चा झाल्यानंतर चक्र वेगात फिरल्याचे दिसते. राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर मनसे नेते संदीप देशपांडे हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उदय सामंत यांना भेटण्यासाठी गेले आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून याआधीच राज ठाकरेंना युतीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता. आता संदीप देशपांडे आणि सामंत यांच्या भेटीत महाराष्ट्रातील राजकारण फिरणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी राजकीय पक्षांची मोर्चाबांधणी सुरू आहे. युती आणि आघाडीने आपले जुळवाजुळव सुरू केली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची जोरदार चर्चा सुरू होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही नेत्यांकडून युतीसाठी सकारात्मक असल्याचे संकेत दिले होते. पण आज देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये अचानक तासभरांची चर्चा झाली. देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या कार्यक्रमात राज ठाकरे यांच्या सोबतच्या भेटीचा कोणताही उल्लेख नव्हता. पण सकाळी अचानक वांद्रे येथील ताज हॉटेलमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली. दोघांमध्ये नेमकी चर्चा काय झाली हे समजलं नाही. पण या भेटीनंतर संदीप देशपांडे हे उदय सामंत यांची भेट घेण्यासाठी गेले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारण फिरल्याची चर्चा होत आहे. मग राज्यात नवी युती होणार का याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. संदीप देशपांडे आणि एकनाथ शिंदे यांची भेट उदय सामंत यांच्या मुक्तिगिरी बंगल्यावर झाली. दोन्ही भेटी योगायोगाने झाल्या. युतीबाबत आमच्या कोणतीही चर्चा झाली नाही असं उदय सामंत यांनी स्पष्ट केलं. सामंत यांनी युती संदर्भातील चर्चा फेटाळून लावली असली तरी फडणवीस यांच्या भेटीनंतर राजकारण फिरण्याची शक्यता आहे. काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने तयारी सुरू केली आहे. त्यामुळे राज ठाकरेंना आपल्याकडे वळवण्यासाठी महायुतीकडून जोर लावला जात आहे. मग उदय सामंत काय म्हणाले याकडे आपण लक्ष टाकूया. आजच्या भेटीमुळे विरोधकांना मिरच्या लागतील. फडणवीस आणि राज ठाकरे आणि आज झालेल्या आमची भेट अशा दोन्ही बैठका योगायोगाने एकाच वेळी झाल्या. आमची भेट ही विकास कामासंदर्भातील होती. युतीसोबत चर्चेचा अधिकार एकनाथ शिंदे यांना आहेत. राज ठाकरे युतीसोबत असल्यास फायदा होईल. मनसेच्या युतीच्या प्रवेशाबाबत निर्णय अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस घेतील असं उदय सामंत हे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.